जसं की मी तुम्हाला बोललेच होते की माझ्या लग्नाची मी साडी तुम्हाला दाखवणार आहे, तर हीच आहे ती साडी आणि ही त्यांनी घेतलेली आहे. सो म्हणजे खूप सुंदर आहे आणि मेन म्हणजे कॉपर काठची आहे. मला ती खूप जास्त आवडली होती आणि त्याच्यावर मी ब्लाऊज वगैरे पण एका दिवसामध्ये शिवून घेतला होता आणि ते पण ब्लाऊजची म्हणजे जास्त काही अशी प्राईस घेतली नव्हती त्यांनी शिवून घ्यायची, जी पण काही फीज असते खूप कमी घेतली होती. आणि ब्लाऊज पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर शिवला होता. म्हणजे मला हातावर जो आपण फुगा पॅटर्न म्हणतो ना तो नाही आवडत, बट असं प्लेटेड्स आवडतात. आणि हा म्हणजे हे जे शिवलं आहे ना मी फुगा वगैरे नसणारं, ते इतकं छान दिसतं हात म्हणजे घातलं ना आपण त्याच्यामध्ये की हा प्लेट्स आहेत ना त्या तशाच चोपून राहतात, त्या बिलकुल फुगत नाही. मी तुम्हाला एखाद्या वेळेस ही घातल्यावर दाखवेल पण खूप सुंदर. आणि खालून फक्त त्याला नॉट्स होते आणि वरतून अशी एक पट्टी लावली होती, म्हणजे खूप युनिक शिवला होता मी हा आणि खूप सुंदर वाटत होता. त्यानंतर त्याचे फीज काहीतरी 500 रुपये का असं काहीतरी घेतल्या होत्या, आता मला आठवत नाही आहे, बट खूप कमी घेतली होती. म्हणजे जसं मी त्यांनी स्टिच केलं आहे ना त्याच्या मानाने तरी खूप कमी होती. आणि त्यानंतर साडीमध्ये पाहायला गेलं तर खूप सुंदर अशी पदरला डिझाईन होती, म्हणून मला ही साडी खूप आवडली होती. आणि कलर पण हा मला खूप आवडतो साडीमधला आणि त्याला कॉपर काठ होती म्हणून आणखी जास्त उठून दिसत होती. आणि आमच्या लग्नाची शॉपिंग ना जवळजवळ एक महिना चालली होती. म्हणजे एक दिवस मंगळसूत्रामध्ये गेलता, त्यानंतर बाकीचे काही दागिने, त्यानंतर मग सँडलमध्ये, एक दिवस साडीमध्ये, एक दिवस तिथे लागणाऱ्या छोट्या छोट्या वस्तू, असं काही दिवस गेले होते पूर्ण, म्हणजे एक महिना गेला होता पूर्ण असा. आणि त्यानंतर ज्या दिवशी साडीचा दिवस आला होता ना त्यांना आधीच भीती वाटत होती की आता ही मला खूप नाही का म्हणजे फिरवणार. तर मग ते फायनली फर्स्ट म्हणजे मी तुम्हाला दाखवलंच आहे, जिथे मी मूळचंदमध्ये साडी घेतली होती ना तिथं गेले होते ते. आणि तिथे खूप गर्दी होती, भयानकमध्ये खूप जास्त गर्दी होती. आणि तिथे काय झालं होतं की हे गेले आणि त्यांनी मला व्हिडिओ कॉल केला आणि मला साडी पाहायला लावली. म्हणजे त्यांचा माइंडसेट असा होता की पहिल्या 2-3 साड्या पाहू ना त्याच्यामधूनच एक घ्यायची. अरे असं थोडी ना असतं. मला तर अशा ती म्हणजे 30-40 तरी साड्या पाहाव्या लागतात तेव्हा मला एक आवडते. आणि त्यांचं असं होतं की लगेच घ्यायची. तर त्यांनी मला व्हिडिओ कॉलवर अशी बऱ्याच साड्या दाखवल्या आणि मी ही जी साडी घेतली ना मी ती सेकंड नंबरलाच दाखवली होती. याच्या आधी एक दाखवली आणि नंतर ही दाखवली होती. ही मला आवडली होती, बट असं वाटत होतं की आणखी पण याच्यापेक्षा भारी असू शकतात, म्हणून मी त्यांना ही साईडला ठेवायला लावली होती. आणि त्याच्यानंतर जवळजवळ 50 ते 60 तरी साड्या पाहिल्या होत्या मी. आणि त्यांना इतकं लाजल्यावानी व्हायचं, कारण तिथे सगळे म्हणजे नाही का ते आता आपले जे लेडीज असतात ना त्याच होत्या, म्हणजे ऑफकोर्स लेडीजच असणार, बट इतकं कसं तरी व्हायचं त्यांना की साडी वगैरे खोलून बघतात येते आणि सगळ्या बाकीच्या लेडीज त्यांच्या तोंडाकडे बघतात की हा काय करतो इथे. आणि त्यात मी व्हिडिओ कॉलवर त्यांना बोलते की ही दाखवा ती दाखवा, म्हणून ते समोरचे पण इरिटेट होत होते आणि ह्यांना पण माझा खूप राग येत होता की ही पटकन का नाही करत आहे. त्यानंतर मग साड्या अशा खोलून वगैरे पाहिल्या आणि मला बऱ्याच साड्या आवडल्या, बट ही जी मी घेतली आहे ती दुसऱ्याच नंबरला आवडली होती, म्हणजे दुसऱ्याच नंबरला ही दाखवली आणि मला तीच लगेच आवडली होती. बट माझं म्हणणं होतं की मला आणखी बघायच्या. आणि त्यानंतर मेन किस्सा असा, एवढ्या सगळ्या साड्या दाखवून झाल्यानंतर की ते गेले, म्हणजे मी त्यांना बोलले नको मग इथे नाही पाहायची मला, दुसरीकडे जा. तर मग दुसरीकडे आणखी एक होतं, मारवाडी पॅटर्नच्या साड्या भेटतात तिथे सगळ्या, तर तिथे गेले होते. मला आता नाव आठवे ना, काहीतरीच होतं त्याचं नाव, मी तुम्हाला आठवल्यावर सांगेल. तिथं पण खूप सुंदर सुंदर साड्या होत्या आणि तिथे पण मी 10-15 साड्या पाहिल्या. तिथे पण सेम हीच कंडिशन, तिथे पण खूप लेडीज होत्या. त्यानंतर व्हिडिओ कॉलवर मी त्यांना खूप इरिटेट केलं. त्यानंतर ते दुसऱ्या पण दुकानामधून त्यांना म्हणजे नाही इकडे पण नको. त्यानंतर मग त्यांना आणि खूप भूक पण लागलेली होती आणि बाकीच्या पण लग्नाची तयारी म्हणजे बाकीचं पण लग्नाची तयारी करायची होती, तरी पण मी साड्यांमध्ये त्यांचा खूप टाईम घातला. त्यानंतर मग आणखी एका दुकानामध्ये गेले होते, बट तिथे फक्त पार्टीवेअर साड्या जास्त छान छान होत्या. मग मला पार्टीवेअर तर नव्हती घ्यायची, कारण आता लग्नाच्या हिशोबाने असं काठपदर किंवा असं काही असतं ना, तशी हवी होती. बट मग तिथून आम्ही परत म्हणजे तिथून ते निघाले आणि मग मी बोलले नाही जाऊ द्या, परत मूळचंदमध्येच जा. मग तर त्यांना माझा खूप जास्त राग आला होता, खूप म्हणजे खूप जास्त राग आला होता. बट तरी पण मला व्हिडिओ कॉलवर पाहिजेच होत्या साड्या. मग माझे ते फोन वगैरे कट करायला लागले. तर ते म्हणले की मी माझ्या हिशोबाने आणतो, मला जी आवडेल ती. तर मग मी म्हणले नाही, मग मी इथे आल्यावर घालणारच नाही ती, असं तसं. त्यानंतर मग त्यांनी फायनली मूळचंदमध्ये गेले ते परत आणि तिथे मला जी सेकंड नंबरला साडी आवडली होती ना, ती परत मग त्यांनी घेतली. आणि तिथल्या साड्या खूप बेस्ट आहेत, खरंच खूप छान आहेत तिथल्या साड्या. तर मग मला सेकंड नंबरला जी आवडली होती तीच म्हणले मग फायनली मला हीच घ्यायची. म्हणजे मग त्यांचा एकच प्रश्न होता मला, जर तुला दुसऱ्याच नंबरची साडी आवडली होती मग तू एवढ्या मला 100 तरी साड्या पाहिल्या असतील मी त्याच्यानंतर, मग त्या का पाहायला लावल्या किंवा एवढं का फिरायला लावलं? मी म्हणले असंच की म्हणजे त्याच्यापेक्षा आणखी छान पण भेटू शकते ना. मग तर आणखी चिडले आणि आमचे खूप भांडणं झाले होते तेव्हा. आणि मग त्यानंतर बाकीचं शॉपिंग वगैरे केली आणि मंगळसूत्राची डिझाईन फायनल करायला पण मी हा सेम प्रॉब्लेम झाला होता माझा, म्हणजे मला लवकर सुचतच नव्हतं आणि कसं घेऊ, म्हणजे मला जीन्स टॉपवर पण सूट होईल आणि साडींवर पण सूट होईल, पंजाबी सूटवर पण सूट होईल, असं काहीतरी मंगळसूत्र हवं होतं. म्हणून मी काय केलं, एकदम नाजूक घेतलं होतं मंगळसूत्र. आणि माझं एक शूट होतं त्याच्यानंतर, म्हणजे मी व्लॉगिंग वगैरे करत नव्हते बट मॉडेल शूटला गेले होते. आणि तिथे काय झालं, सेट वगैरे घातला मी, म्हणजे मोठा सेट होता ना तर तो घातला. आणि काय झालं होतं तिथे की घरी आता घालताना काही नाही वाटलं तो सेट वगैरे, घरी आल्यावर दमले होते खूप. घरी आल्यावर साडी वगैरे म्हणजे चेंज केली आणि सेट वगैरे काढायला लागले, म्हणजे हेअरस्टाईल वगैरे सगळं करून घेतलं नीट आणि सेट वगैरे काढायला लागले. आणि माझ्या ध्यानात नाही आलं की माझ्या गळ्यामध्ये मंगळसूत्र आहे. मी सेट असा पटकन ओढून काढला आणि डायरेक्ट त्याच्यासोबत ते मंगळसूत्र पण आलं, कारण ते खूप नाजूक होतं, म्हणजे त्याचे वजन जास्त होतं बट चेन खूप नाजूक होती त्याची आणि ते डायरेक्ट त्याचे 2 तुकडे झाले. म्हणजे मला इतकं वाईट वाटलं की मला ही डिझाईन परत कुठे भेटन की नाही. आणि मग मला त्यांचा ओरडा पडला की मी तुला बोलत होतो जाड मंगळसूत्र घे किंवा मोठं घे सोन्याचं, बट मला असं पाहिजे नव्हतं की सगळ्या याच्यावर सूट होईल, म्हणून मला त्यांचंच नंतर ऐकायला लागलं. आणि मग आम्ही त्याच दिवशी गेलो मंगळसूत्र घ्यायला मला, आणि मी 1.5 ते 1.75 तोळ्याचं मंगळसूत्र घेऊन आले. आणि तुम्ही मला विचारत पण असता माझ्या गळ्यामध्ये किती तोळ्याचं आहे, तर ते अराऊंड 1.5 तोळ्याचं असेल वाटतं मला, मला आता ध्यानात नाही आहे. हां, 1.5 तोळ्याचं तरी असेल, 11 ते 12 ग्रॅमचं तरी असेल. आणि त्याची डिझाईन पण मी त्यांनी म्हणजे तिथे मी ऑनलाईन वगैरे काही घेतलेलं नाही, ऑफकोर्स सोन्याचं आहे, सो दुकानामध्ये जाऊनच घेतलेलं आहे. आणि तिथंच त्यांनी मला डिझाईन दाखवली होती. आणि ह्या मंगळसूत्राचं पण असंच झालेलं आहे, मला पहिला का दुसऱ्या नंबरलाच हे आवडलं होतं, बट त्याच्यानंतर पण मी इतके ज्वेलर्स फिरले आणि मी शेवटी तिथंच जाऊन परत घेतलं. तर असे काही किस्से असतात माझे, जेणेकरून हे खूप चिडतात, बट तेवढ्यापुरताच राग असतो त्यांचा आणि ते नंतर माझ्यासोबत छान बोलतात पण. आणि त्यांना आता म्हणजे असं कळून चुकलं आहे की ही काय करणार आहे, हिला आवडतं पहिल्या दुसऱ्या नंबरचंच, बट हिला पाहायचं खूप असतं, म्हणून ते मला जास्त डोकं लावतच नाही आता. तू तुझं जा, शॉपिंग कर, किती पण वेळ कर. आणि आता तरी मी त्यांना सोबत घेऊन जाते ना, तरी पण मला ते बोलतात मला बिलकुल विचारू नको, तू तुझं जसं आवडेल, तुला जे आवडेल ते घे. आणि तिथे पण मी तरी पण त्यांना वैताग देतेच आणि हे कधी बंद होणारच नाही आहे, मला आवडतं त्यांना त्रास द्यायला. बाकी मी तर खूप हॅपी आहे. तुम्हाला माहितीच आहे की आमच्याकडे बुलेट आली आणि मला बुलेट खूप जास्त आवडते. तशा आमच्याकडे बऱ्याच गाड्या येतात, बऱ्याच गाड्या जातात, बट बुलेट आली ना की मला वेगळीच फिलिंग येत असते. आणि त्यानंतर आणि उद्याच्या इन्स्टावर जो मिनी व्लॉग येणार आहे, आणि हो, तुम्ही मला जर इन्स्टावर फॉलो नसेल केलं तर प्लीज जाऊन पटकन फॉलो करा. आणि उद्याचा येणारा मिनी व्लॉग जो आहे तो असा असणार आहे की मी एक छान असं लुक क्रिएट करणार आहे नऊवारी साडीवर. तर मी ते कसं करणार आहे किंवा कुठे जाणार आहे हे सगळं उद्याच्या मिनी व्लॉगमध्ये येणार आहे आणि प्लस यूट्यूबवर पण येणार आहे. सो दोन्ही पण व्लॉग पाहायला विसरू नका. आणि आणखी तुम्हाला कोणते कोणते कॉन्टेंट्स बघायला आवडतील ते पण नक्की कमेंट करून सांगा. सो असा होता माझा आजचा दिवस. बाय.